जामखेड कलाकेंद्राची तोडफोड करून दहशत माजवणारे गुंड गजाआड, गावठी कट्ट्यासह सात आरोपींना बेड्या. अहिल्यानगर पोलिसांचे धडक ऑपरेशन, स्कॉडा गाडीतून पळणाऱ्या आरोपीला शस्त्रासह रंगेहात पकडले. जामखेड, अहिल्यानगर, अहमदनगर जिल्ह्यात शांतता भंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्या गुन्हेगारी टोळ्यांना पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांनी थेट आव्हान दिले आहे. जामखेड येथील रेणुका कलाकेंद्रात घुसून जबर मारहाण आणि तोडफोड करणाऱ्या सतरा जणांच्या टोळीपैकी सात मुख्य आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने एका रात्रीत जेरबंद केले आहे. गुन्हा दाखल होताच पोनी किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखालील पथकांनी तातडीने सूत्रे हलवली. तपास पथकांनी तांत्रिक माहितीच्या आधारे मुख्य सूत्रधार अक्षय किशोर बोरुडे, वय एकोणतीस, याला ताब्यात घेतले. त्याने चौकशीत सचिन मधुकर लोखंडे, फरार, याच्या सांगण्यावरून हा हल्ला केल्याची धक्कादायक माहिती दिली. या कारवाई दरम्यान सर्वात क्रूर आरोपींपैकी एक असलेला अनिकेत उर्फ बाळा कदम, वय पंचवीस, हा कर्जत जामखेड रोडवर विना नंबरच्या स्कॉडा गाडीतून पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना सापडला. त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ एक गावठी कट्टा, अग्निशस्त्र आणि तीन जिवंत काडतुसे असा जीवघेणा शस्त्रसाठा आढळून आला. पोलिसांनी अटक केलेल्या सात आरोपींकडून सहा लाख त्रेपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल, ज्यात शस्त्र आणि गुन्ह्यात वापरलेली स्कॉडा गाडी यांचा समावेश आहे, जप्त केला आहे. या टोळीतील दीपक गरुड आणि शिवम आठरे यांच्यासह तब्बल अकरा गुन्हेगार अद्याप फरार आहेत. जामखेड पोलीस ठाणे या प्रकरणाचा सखोल तपास करत असून फरार आरोपींना पकडण्यासाठी विशेष पथके त्यांच्या प्रत्येक लपण्याच्या जागेवर छापेमारी करत आहेत. जिल्ह्यात दहशत निर्माण करणाऱ्यांना कुठलाही थारा दिला जाणार नाही, असा इशारा पोलिसांनी दिला आहे.
R K S न्यूजसाठी शफीक शेख, जामखेड.